आत्ता आपण पोचलो आहे गावठणवाडी ना, गावठणवाडीत श्रीदेव रवळनाथ मंदिराकडे. सगळीकडे मस्तपैकी हिरवगार झालं आहे, निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं मंदिर आहे. तर आता आपण पोचलो आहे दत्त मंदिराकडे. मंदिरामध्ये केवढं मोठं वारूळ आहे बघा, सुंदर असं मंदिर आहे आणि तलावाच्या काठावरती आहे. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता मी आहे मालवण तालुक्यातील चिंदर या गावी, माझ्या मावशीच्या गावी. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात की आपण झाडांची कलमं कशी बांधतो ते दाखवलं आहे आणि तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आला आहे. तर मी आहे चिंदर गावामध्येच, तर विचार केला की आज तुम्हाला चिंदर गाव दाखवतो. मावशांसोबत आपण चिंदर गाव फिरायला जाणार आहोत, आपण सगळी मंदिरं बघणार आहोत. खूप सुंदर असं चिंदर गाव आहे. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आम्ही निघालो आहे चिंदर गाव फिरायला. आपल्यासोबत मावशी आहेत. मावशांचं नाव आहे सुरेंद्र परब ना, बाबू परब म्हणून फेमस आहेत.
हा सुरेंद्र
तर सगळ्यात आधी खाई जाऊया पावनाई मंदिर.
पाहुणा इकडे मेन ते गाव नांदलो तिथे.
ओके चला. तर जातानाच वाटेत आपल्याला श्री आकारी ब्राह्मणदेव मंदिर दिसलंय आणि आतमध्ये जाऊया. त्या साईडला तलाव आहे ना, त्या साईडला तलाव आहे, तुम्हाला दाखवतो.
होय हा राईट साईड
सुंदर असं मंदिर आहे आणि तलावाच्या काठावरती आहे, त्या साईडला तलाव आहे. दर्शन घेऊया. तर मंदिराच्या साईडलाच इकडे तलाव आहे.
Right side.
धरण आहे काय होय?
हो धरण बांधतात ते आता आता.
अच्छा, इकडे धरण बांधलेलं आहे समोर. आणि हे बघा तलाव. या तलावात मस्तपैकी कमळं फुलतात ना.
होय होय.
आता कमळं नाही आहेत पण मस्तपैकी कमळं फुलतात पूर्ण. या साईडला धरण आहे हे बघा. आता कमळं नाही आहेत. कधी फुलतात ती?
ही आता याला दसऱ्याच्या बाहेर.
दसऱ्याच्या नंतर पूर्ण अशी कमळं फुललेली असतात.
दसऱ्या नंतर तीन तारीखला पाणी लावतो, या तिसऱ्या माळे कवाळ लावतात.
अच्छा हां, चला आता पुढे जाऊया पावनादेवी मंदिराकडे.
तर आता आपण येऊन पोचलो आहे श्री पावणादेवी मंदिराकडे. ही कुठची वाडी बोललात?
नागोची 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 वाडी.
नागोची वाडी. ओके. दोन मंदिर आहेत. तिकडे कुठचा
ही तो या मावळे बाची म्हणजे गाडीवर
देव? अच्छा, आणि हे पावनाई देवीचं.
ही पाहुणा आहे तो गाडी.
ओके. खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत. आणि मगाशी काय बोललात तुम्ही, इथे गाव नांदला.
गाव नांदला, चिंदर गाव आपला इथे नांदला.
अच्छा, इकडे पावनाई देवीचे मंदिर आहेत.
पाहुणा देवी मावळे मावळे भाच्याने.
आणि ही मूर्ती आहे ती मावळे भाचे, हे मामा भाचे.
हा हे मामा हे मामा भाचे
ओके
यांनी गाव नांदलं.
ओके. या मंदिराच्या आजूबाजूला कुठेच घर नाही आहे.
आणि ते सातच्या नंतर वस्ती नाही.
अच्छा, सात नंतर इकडे कोण येत नाही.
नाही नाही.
ओके. शांतता एकदम, आजूबाजूला जंगल आहे बघा. तर आता आपण कुठे जाऊया, कुठच्या मंदिरात?
आता इथून भगवती मंदिर, मग जत्रा असते तिथून मग आमचं मेन रामेश्वर तिथे येणार.
भगवती मंदिर, जिकडे मोठी जत्रा असते. ओके, चला पुढे जाऊया. खूप सुंदर असा निसर्ग आहे आजूबाजूला. पावनाई देवी मंदिराच्या बाजूलाच इकडे श्रीदेव धाडवस, स्त्रियांना प्रवेश नाही आहे. इकडे सगळे देव आहेत हे बघा,
डिसेंबरला ते आपली डाळाप स्वारी गेली तर तीन दिवस इथे देव असतात.
इकडे थांबतात.
हां, तिथे तीन दिवसच वस्ती, तीन दिवस.
ओके, फक्त तीन दिवस ते. ओके, चला आता पुढे जाऊया भगवती मंदिरामध्ये, जिकडे खूप मोठी जत्रा असते डिसेंबरमध्ये ना, डिसेंबरमध्ये.
आता भगवती मंदिर हा डिसेंबरमध्ये.
तर आता आम्ही येऊन पोचलो आहे चिंदर भटवाडी आणि इथेच आहे श्री भगवती देवी मंदिर. चला आतमध्ये जाऊया.
डिसेंबरमध्ये जत्रा असते ना, दत्त जयंतीला.
हां, दत्त दत्त जयंतीला.
आपण व्हिडिओ बनवले दोन, खूप मोठी जत्रा असते आणि पूर्ण इकडे गर्दी असते तेव्हा.
हां,
अजून काय असतात कार्यक्रम इकडे?
पाच दिवस असतात कार्यक्रम.
पाच दिवस.
लळीत या काय नाही काय काय होता गोंधळी.
अच्छा, ओके. आणि चिंदर गावात किती वाडी आहेत?
चिंदरवाडात तसे बघू गेला बारावाडी.
बारा वाडी. बारा वाडींचा चिंदर गाव. तर भगवती देवीच्या मंदिरातील गावकर काका, नाव कसं तुमचं?
हम्म. माझं झापूर राजाराम गाडी.
अच्छा
हे वर्षाच्या वर्षाक बदलतात मिरगाक.
अच्छा, म्हणजे दरवर्षी वेगळे गावकर.
प्रत्येक गाव वेगवेगळे गावकर बदलतात.
हां, प्रत्येक वर्षी पाहिजे.
अच्छा, तर यावर्षी हे गावकर आहेत. ओके. आणि खूप जुनं असं मंदिर आहे भगवती देवीचं
हम्म.
आणि खूप सुंदर असा परिसर आहे. जत्रेत येतो तेव्हा काय दिसत नाही एवढा.
नाही नाही.
मोठा पाहिजे तर मोठा घेऊन जा.
हे काय देवीचा फोटो,
म्हणजे मोठी बस पाहिजे तर मोठी घेऊन जा, पैसे नाही.
देवीचा फोटो मोठा आणि छोटा.
खूप आहे याच्यापासून बारीक पण आहे, पण ते आता नाही ते आहे.
वा, मस्त. हॅलो, मंदिरात कुत्रा आलाय.
सेम आहे.
चला भगवती देवीचं दर्शन घेऊन आता पुढे जाऊया. अजून आपल्याला दोन तीन मंदिरं फिरायची आहेत. तर मंदिरातून बाहेर आलोय आणि मंदिराच्या बाहेरच रिक्षा स्टँड आहे. सगळेजण तुम्ही भटवाडीचेच आहात?
हा, भटवाडीच.
हा ना?
हो.
नाव कसं तुमचं?
माझं शिवालेले.
ओके. तुमचं दादा?
शेखर पाताडे.
ओके.
प्रथमेश पवार.
प्रथमेश पवार.
सचिन नाटेकर.
अच्छा. तर आता भगवती देवीचं दर्शन घेऊन पुढे चाललोय. इकडे जत्रा असते ना ह्याच्यात डिसेंबरमध्ये?
हो.
पाच दिवस जत्रा असते.
पाच दिवस ना? पाच दिवस मोठी जत्रा असता.
इंडियाची जत्रा म्हणून फेमस आहे.
दिंड्याची जत्रा ना? दिंड्याची जत्रा म्हणून फेमस असता. आणि ते हे पण भेटतात, काय ते कंदमुळे,
हा, कंदमुळे.
हा, कंदमुळे वगैरे.
कंदमुळे त्याच्यासाठी प्रसिद्ध आहे. तर आता आम्ही पुढे चाललो, बाकीचं दाखवतो. ग्रामपंचायत इथेच आहे काय पुढे?
हो, खाली.
हां, ती पण बघूया. चला.
हो, चला.
तर भगवती देवीच्या मंदिराच्या बाजूलाच इकडे चिंदरची ग्रामपंचायत आहे आणि सुंदर अशी सजवली बघा. आपलं चिंदर गाव आणि या साईडला चिंदर माझे सुंदर, मस्तच. चिंदर गावची ग्रामपंचायत. इकडे दादा आहेत. <laughs> तुमचं नाव कसं?
रणजित दत्तदास.
ओके. तर ही ग्रामपंचायत आहे, ही बघा.
सुसज्ज अशी ग्रामपंचायत आहे,
हा अशी.
मस्त. इकडे मीटिंग होता काय?
हॉल हॉल हो
ओके, खूप मोठी आहे. हां, इकडे पण काम चालू आहे. हे बघा,
एक गाडी.
इकडे काम चालू आहे. दादा, तुझं नाव कसं?
सिद्धेश शशिकांत नाटिकर.
अच्छा, कसलं काम चालू आहे?
हो.
ओके, पाऊस योग झालो हा. चला आता काय जाऊया?
रामेश्वर.
रामेश्वर मंदिर, चिंदरगावचं ग्रामदैवत ना.
होय.
चला, तर आता आम्ही पोचलो आहे चिंदरगावचं ग्रामदैवत श्री रामेश्वर देवाच्या मंदिरात. मस्तच, सगळीकडे मस्तपैकी हिरवगार झालंय. निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं मंदिर आहे. चला आतमध्ये जाऊया. दीपस्तंभ बघा, मस्तच सुंदर असं मंदिर आहे. तर रामेश्वर देवाचं दर्शन घेतलं आपण. हे मंदिर कुठच्या वाडीत आहे?
देऊळवाडी.
देऊळवाडी.
हम्म.
ओके, आणि पुढची मंदिर आहेत ती गावठणवाडी.
ती गावठणवाडीत आहे.
ओके, आपली वाडी.
आपली वाडी.
ओके, चला आता पुढे जाऊया दुसऱ्या मंदिरात. चला आता कुठच्या जायचं आहे आपल्याला?
रवळनाथ मंदिर.
रवळनाथ मंदिर. चलो, आता आपण पोचलोय गावठणवाडी ना.
गावठणवाडी रवळनाथ.
गावठणवाडीत श्रीदेव रवळनाथ मंदिराकडे. आणि खूप सुंदर असं मंदिर आहे बघा. इथून बघा, एक नंबर. चला आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. इथे काय कार्यक्रम असतात?
नागरपंचमीला सप्ताह असतो.
सप्ताह आता.
आता.
ओके, चला. सुंदर असं मंदिर आहे.
आता आपलं काय जायचं? सातेरी, सातेरी मंदिर ते पण ह्याच्यातच आहे ना, गावठणवाडी.
आता सातेरी मंदिर. हो, गावठण आली.
गावठणवाडी. आजोबांनी गुरं आणली आहेत. तर आता आपण पोचलो आहे श्री सातेरी देवी मंदिराकडे. रवळनाथ मंदिराकडून बाजूलाच आहे. चला, मंदिरामध्ये केवढं मोठं वारूळ आहे बघा. सातेरी देवीच्या मंदिरामध्ये वारूळ असतंच. या साईडने जाऊया. हे बघा, इथे काय कार्यक्रम असतात?
इथे नऊ दिवस कार्यक्रम असतात नवरत्नात.
अच्छा, नवरात्रीमध्ये.
हा, उत्सव असतो इथे.
ओके. सातेरी देवीच्या मंदिरामध्ये वारूळ असतंच ना?
हा, प्रत्येक आणि असा कुठे नसतो एवढा.
सगळ्या सातेरी देवीच्या मंदिरामध्ये वारूळ असतंच. हे खूप मोठं आहे, केवढं मोठं आहे बघा वरतीपर्यंत. तर सातेरी देवीचं दर्शन घेऊन आता पुढे चाललो आहे दत्त मंदिरात. आणि दत्त मंदिर पण एकदम बाजूलाच आहे त्या साईडला. चला, तर आता आपण पोचलो आहे दत्त मंदिराकडे. चला.
पाय घट लावून या.
होय, बुळबुळीत झाला सगळा.
पाय घट लावून.
दत्त मंदिरात पोचलो आहे आणि इकडे आता आहे. नाव कसं तुझं?
गौरव रणजित दत्तदास.
अच्छा, तर पुजारी काकांची मुलगी.
हा, पुजारी काकांची मुलगी.
ओके. तर इकडे काय काय कार्यक्रम असतात?
ते आता आता श्रावण श्रावणी मासात अष्टमीच्या दुसऱ्या दिवशी आता सप्ताह चालू होणार.
अच्छा.
त्यानंतर मग पुढच्या दिवाळीमध्ये गुरुद्वादशीचा कार्यक्रम असतो, तेव्हा मोठा पालखी उत्सव असतो.
हां हां.
डिसेंबरमध्ये दत्तजयंती असते. दत्तजयंतीच्या आदल्या आदल्या दिवशी निशाण बाहेर काढलं जातं.
अच्छा.
आणि दुसऱ्या दिवशी मग दत्तजयंती दिवशी दत्तजन्म रात्री होतो साडेसात वाजता. त्यानंतर मग पालखी का पालखीचा कार्यक्रम होतो, पालखीची प्रदक्षिणा होते. त्यानंतर पालखी प्रदक्षिणा झाली काय मग इथलं सगळं झालं काय मग सातेरीच्या मंदिरातून तो डाळापसरीला निघतात.
अच्छा, तुमचं नाव कसं?
गणपत धोंडू कानिंदे.
अच्छा, जेव्हा भगवती देवीची जत्रा असते तेव्हा इथूनच सुरुवात होते ना जत्रेला?
हो.
देव वगैरे इकडे येतात पहिले ना?
देव नाही, मग इथून देव पालखीचं नाही हा.
मग अच्छा, इथून पालखी निघते.
निशांत.
जन दत्त जन्म झाला काय पालखी.
हां, इत मग तिथून सातेरी मंदिरकडून देव निघतात.
अच्छा, इथून पालखी निघते आणि सातेरी मंदिराकडून देव वगैरे निघतात.
हम्म. देव
तर आपलं शेवटचं मंदिर दत्त मंदिर पण फिरून झालं आहे. मी आता घरी जायचं आहे. बहुतेक मंदिरं आपण कवर केली आहेत, जास्त काही बाकी फिरलो नाही, फक्त मंदिरच फिरलो आहे. तर आता जायचं आहे घरी. चला तर चिंदर गाव फिरून परत एकदा घरी पोचलो आहे.
होडीन धरून
हे माझ्या मावशीचं घर आहे, चिंदर गावठणवाडीतलं.
काठी काठी आणू
कोण आहे इकडे?
कुतरू गेलो टेम्पो इकडे.
<laughs> मगाच. तर इकडे आमची मावशी निर्मला मावशी आणि हर्षदा. आता गावी तिघेच जण असतात ना,
हा, ठीक आहे.
तिघाच दादा बाबा. हा, हो.
हर्षदा मावशी आणि मावशी. चला, हर्षदाक मांजरांची आवड आहे जास्त.
चला येवा.
मांजरां पिल्लं घातले नाहीत ना?
हो.
चार
दाखवा बघू.
हां.
चार पिल्ले घातली आहेत मांजरीने.
ते बघ आणता बघ.
<laughs> आतमध्ये खजाना.
सगळं.
<laughs> चार
हम्म.
डोळे उघडले.
अजून महिना नाही झाला.
काय
त्यांची आवाज मुंबईची रे, ही बाई, ही आवाज.
ही हाऊस मुंबईची,
होय होय,
बदलापूरची.
<laughs> बदलापूरची मांजरा.
बदलापूर.
हा.
<laughs> किती दिवस झाले यांका?
आई.
बावीस दिवस झाले.
बावीस दिवस झाले डोळे उघडले.
हा.
हे बघ कसं वरती येतं. बारसं झालो.
बारसं नावं ठेवलेली आहेत त्यांची.
हा, नावं ठेवून झाली.
नावं ठेवलेली आहेत.
काय ठेवलं?
ही दोन मांजरे आहेत भगवी, त्यांची चिनू आणि मनू.
हा,
हा चिक्कू आणि काळा आहे तो बिट्टू.
वा, बारसं पण झालो. बघा पाळणा भारीचा. चला तर मित्रांनो, चिंदर फिरून आता घरी पोहोचलोय आणि जास्त करून आपण मंदिरच कव्हर केली. चिंदरगावमधून कोण असतील तर नक्की कमेंट करा, म्हणजे आपल्याला समजेल कोण कोण चिंदरगावातून आहे ते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.